एक मिनिट, मेरा हाथ ऊपर लेने दे, भूमि।
ए, अक्षय घे, अक्षय लाव.
हो, आरामात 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 आरामात.
ओ बेरा, ओ ओ दादा, अरे माझा बूम तर राहू द्या.
जागा होत नाही इथे.
हा घे अक्षय, घे अक्षय, विचार ना.
एकच मिनिट.
सर, आज उद्धव ठाकरे मोर्चा काढत आहेत संभाजीनगरला. हो, घेतोय घेतोय. आज उद्धव ठाकरे मोर्चा काढत आहेत संभाजीनगरला. काय वाटतं, आपण मदत जाहीर केलेली आहे महाराष्ट्र शासनाने, तरी देखील आज मोर्चा काढला जातो.
अरे हात ठेव ना प्रेम मोरे, खाली घे ना. हा हा,
प्रेम.
काय करणार आता? अरे हात, अरे माझा चष्मा तुटला यार, हात खाली घे. हा भाई.
हा नाही, काय काय झालं?
सर, उतरले मोर्चा काढलेला आहे संभाजीनगरला.
सर, आज उद्धव ठाकरे यांनी मोर्चा काढलेला आहे संभाजीनगरला. महाराष्ट्र सरकारने मदत जाहीर केलेली आहे, तरी देखील आजचा मोर्चा काढला जातोय.
अरे नो, थोडा घ्या ना खाली.
काय वाटतंय सर?
खरं म्हणजे मी काय म्हणू, हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे की एक हे मगरमच्छ के आंसू आहेत. खरं म्हणजे शेतकऱ्याच्या बांधा बांधावर आम्ही जाऊन आलो.
सुंदर पुढारी तर.
मुख्यमंत्री गेले, मी गेलो, अजितदादा गेले, आमचे सगळे मंत्री गेले. प्रत्यक्ष तिथली परिस्थिती पाहिली, शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू आम्ही पाहिले आणि त्यावेळेस ठरवलं की शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला सरकारने, महायुतीने, की NDRFचे निकष असतील, अटी शर्ती असतील, त्या सर्व बाजूला ठेवून मोठ्या प्रमाणावर संकट मोठं आहे आणि मोठं संकट आहे तर सरकारने ठरवलं की शेतकऱ्यांना देखील भरीव मदत झाली पाहिजे. कारण यावेळेस शेती वाहून गेली होती, जमीन खरडून गेली होती, पशुधन वाहून गेलं होतं, घरांची पडझड झाली होती, काही ठिकाणी जीवितहानी झाली होती. त्यामुळे आमचं कर्तव्य आहे की शेवटी महायुती सरकार हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, शेतकरी आपला बळीराजा आहे आणि म्हणून त्याच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याचं काम आम्ही महायुती सरकारने केलं, याचं समाधान मला आहे. आणि म्हणून 32,000 कोटींचं पॅकेज आम्ही जाहीर केलं आणि 10,000 रुपये तात्काळ मदत देण्याचंही काम त्याच वेळेस झालं. आणि आता हे जे काही दिवाळीपूर्वी आम्ही म्हणालो होतो की शेतकऱ्यांची दिवाळी आम्ही काळी होऊ देणार नाही आणि त्याप्रमाणे.